नवी मुंबई ऐरोली येथील कोळी भवनाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न करण्यात आले. ऐरोली नवी मुंबई येथील भूमिपूजन प्रकल्पग्रस्त कोळी, आगरी आणि महाराष्ट्रातील सर्व आदिवासी कोळी बांधवांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक इमारतीचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. कोळी बांधव हा मनमोकळा स्वभावाचा आहे. त्याच्या मनात एक आणि पोटात एक असं कधीच नसतं. कोळी बांधव प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करतात. कोळी भवन पुन्हा पुन्हा बांधता येणार नाही, यासाठी भव्य दिव्य वास्तू उभी करा. पैशाची चिंता करण्याची आवश्यकता नाही, निधी कमी पडू देणार नाही, असे उद्गार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज भूमिपूजन कार्यक्रमामध्ये मांडले.
नवी मुंबईमध्ये एअरपोर्ट होतोय, अटल सेतूचं लोकार्पण झालं, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते देवेंद्रजींच्या काळात भूमिपूजन झालं आणि त्याचं लोकार्पण मोदीजींच्या शुभ हस्ते झाले. असे अनेक प्रकल्प आपण पुढे नेतोय आणि माझ्या कारकिर्दीमध्ये देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सगळे मिळून एक टीम म्हणून काम करतोय आणि म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी, प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्यासाठी, भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी सरकार कधी हात आखडता घेणार नाही, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. एक चांगला आर्किटेक्ट बघा आणि त्यामध्ये भव्य दिव्य असं कोळी भवन कुठेही झालं नाही अशा प्रकारचं कोळी भवन आपण करा आणि त्याचं नाव झालं पाहिजे, एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतो. आणि जे